काय सांगता खरंच? तुम्ही ज्या जमिनीला तुमचं म्हणता, जिच्यावर तुम्ही वर्षानुवर्ष रक्त, घाम आणि आयुष्य ओतलं, ती फक्त तीन फूट खोदली की सरकारची होते. आता तुम्ही म्हणाल की हे कोणी सांगितलं आणि कुठल्या कायद्यात लिहिलंय? तर मंडळींनो, ही केवळ अफवा नाही, तर हा आहे पद्धतशीर गोंधळ, जो तुमच्या अज्ञानाचा फायदा घेऊन तुमच्या डोक्यात भरण्यात आलेला एक धंदा आहे. आणि तुम्ही जर याला हो म्हणाल तर उद्या सरकार तुमच्या दारात येईल आणि तुमच्या जमिनीखाली जे काही आहे ते सगळं उचलून घेऊन जाईल आणि तुम्ही देखील काहीच करू शकणार नाही. जमीन घेताना लोक विचार करतात, कागद बघतात, सात बारा उतारा, भूलेख, पाठी, नाव आहे की नाही याचा शोध घेतात. पण जर मांडलं की हो आता ही माझी मालमत्ता आहे, पण सत्य एवढं सरळ नाही. तुम्ही फक्त जमिनीच्या वरच्या थराचे मालक असता. तिच्या आत जे काही आहे, जे असून दे तेल, कोळसा, सोनं, लोह, त्यावर तुमचा काहीच अधिकार नाही, कारण सरकार त्यावर दावा करतं आणि तो दावा, तो हक्क, तो कंट्रोल कायद्याने दिला जातो. तुमचं मतही विचारलं जात नाही. एकोणीसशे सत्तावन्नचा Mines and Minerals Development and Regulation Act हा कायदा सांगतो, भारतात जमिनीखालचं सगळं खनिज, नैसर्गिक स्रोत हे सरकारच्या मालकीचं आहे. तुम्ही त्या जमिनीवर राहू शकता, फळझाडं लावू शकता, शेती करू शकता, पण त्या जमिनीत काही मौल्यवान सापडलं तर ते तुमचं नाही, तर ते सरकारचं आहे. सरळ शब्दात सांगायचं तर वरचा थर तुमचा, पण खालचं सोनं सरकारचं. मग विचार करा, खरंच मालकी तुमची आहे का? आणि जर उद्या सरकारने एखाद्या मोठ्या कंपनीला लायसन्स दिला आणि तुमचं शेत खोदायला लागली तर काय करा? तुम्ही त्यांना थांबवू शकत नाही. सरकार कायद्यानं सांगेल आम्ही मोबदला देतो, पण प्रश्न मोबदल्याचा नाही, प्रश्न आहे मालकीचा आणि तो हक्क तुमच्याकडून काढून घेतला जातो अगदी कायद्याच्या नावाखाली. तीन फूट खोदल्यावर जमीन सरकारची हा काही जोक नाही, ही आहे सामाजिक बेसावधीची लक्षणं. लोकांना कायद्याची माहिती नाही, सरकार काय करते त्याचा खोलवर अर्थ समजून घेत नाही. तुमच्या जमिनीखाली जर कोळसा निघाला तर सरकारने लायसन्स दिलं खाजगी कंपनीला, तर ती कंपनी तुमच्या शिवारात डंपर घालेल, खोदाई सुरू करेल आणि तुम्ही बघत राहाल, कारण कायद्याने त्यांना अधिकार दिलाय, तुमचं नकार द्यायचं स्वातंत्र्यही नाही. आणि हा खेळ काही नवीन नाही. झारखंडमध्ये शेकडो आदिवासी कुटुंब उद्ध्वस्त झाले कारण त्यांच्या जमिनीखाली बॉक्साईट निघालं. ओडिशात गावं विस्थापित झाले कारण त्यांच्या जमिनीखाली सोनं सापडलं. महाराष्ट्रात गौंड कोरकू जमातीच्या जमिनीवर डोळा आहे. फक्त वरून पाहिलं तर जंगल, पण आत खोल खोल लाखो रुपयांची संपत्ती आहे. पण हे सगळं नेमकं कोणाचं आहे? या देशाच्या लोकांचं की सरकारच्या नावाखाली काही कंपन्यांचं? जर जमिनीचा मालक तुम्ही असाल तर प्रत्येक थरावर तुमचा हक्क असायला हवा, मग तो तीन फूट असो किंवा तीनशे मीटर. पण सरकारने नेमकं काय केलं? वरचं तुम्हाला दिलं आणि खालचं स्वतःकडे ठेवून घेतलं आणि तुम्ही शांत बसून आहात. हे फक्त कायद्याचं प्रकरण नाही, तर जनजागृतीचं युद्ध आहे. तुमचं शोषण होतंय आणि तुम्ही जर आज प्रश्न विचारला नाही तर उद्या तुमचं काय उरेल? जमिनीचा हक्क म्हणजे केवळ नाव नोंदवून नाही, तो हक्क म्हणजे संपूर्ण नियंत्रण, आणि ते नियंत्रण तुम्हाला नाही, ते आजही लाखो लोकांना माहित नाही. खरं तर आपण याला विरोध केला पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. या कायद्याच्या नावाखाली तुमचं जे काही चाललंय ते उघडपणे सांगायला हवं. तुमचं शेत फक्त तुमचं असावं, तुमच्या जमिनीखालीचे स्रोत तुमचे असावेत, यासाठी कायदा बदलला गेला पाहिजे.
हा सरकारचा खेळ आहे, अधिकाराचा, माहितीचा आणि तुमच्या अज्ञानाचा. ही जर गोष्ट तुम्हाला पटली आणि तुम्हाला वाटत असेल की हे चुकीचं आहे, तर फक्त बसू नका, बोलायला शिका, विचार करायला शिका, तुमच्या हक्कासाठी कायदा वाचा, शिका आणि सरकारला उत्तर द्या. नाहीतर उद्या तुमच्या घराची खोदाई होईल आणि तुम्ही बघत राहाल. हा लढा जमिनीचा नाही, तो आहे तुमच्या अस्तित्वाचा. तीन फूट, पाच फूट, शंभर फूट आकड्याचं महत्व नाही. सत्य आहे की तुमचं म्हणणं, तुमचा हक्क सरकारनं पायदळी तुडवल्यावर तुम्ही गप्प राहणार आहात का? आजच्या व्हिडिओमधून जर एकच गोष्ट लक्षात ठेवायची असेल तर ती आहे की मालकी हक्क लिहून दिल्याने मिळत नाही, त्यासाठी लढावं लागतं. तसेच जर तुम्ही भविष्यात जमिनीची विक्री किंवा खरेदी करत असाल तर योग्य माहिती घेणं आवश्यक आहे. आपल्या हक्कांची जाणीव ठेवा आणि योग्य माहिती मिळवण्यासाठी सरकारच्या कायद्यांचा अभ्यास करा. तसेच आजचा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त ठरला असेल तर त्याला लाईक करा आणि ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी तो शेअर करा. आणि शेतीबाबत आणखीन कोणती माहिती पाहायला तुम्हाला आवडेल आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.